इकडं कुठली रुसूबाई? रुसू ऐ रुसूबाई.
त्याला ना आला आता त्रास द्यायला लागला ना, येड्यावानी करायला लागला ना, काय करायचं, बाहेर सोडायचा. अंधार पडला आणि लाईट बंद, अंधाराला लय भीतो शिव.
हा आता तिकडं तिकडे रुसून बसल्याला इकडं.
त्याला आता येडा म्हणजे मोबाईल सोडला तर दुसरा काही धंदाच नाही, अभ्यास करत नाही, शाळेत नीट बसत नाही, आजीला घेऊन जातो आणि त्याला द्यायचं अंधारात सोडून, घ्यायचं लाईट लावून, बंद करायची लाईट आहे
मगाशी केला ना.
हम्म.
ना.
अभ्यास केला ना मगाशी? काय केला शिव?
आजीला दोघाचा संघच अभ्यास चालू झालाय आता.
होय.
आणि तो का रडतोय तो.
त्याला अंधारात लय भीती वाटते, मग अंधारात सोडल्यावर कसं होतंय, अंधारात येत्यात पकडून नेणार माणसं घेऊन जात्यात. हा असं येड्यावानी केल्यावर.
अगं इकडं बसले आजी.
आज स्वयंपाक उरकलाय म्हणून बसलोय जरा वेळ, म्हणलं बसावं, अजून दूध गाडी काय आमची आली नाही तोपर्यंत म्हणलं बसावं घडीभर आपलं.
मंदारवाणी येतात हाय ना बाळा?
मग आम्ही बसतो आपलं इथंच, कधी त्या घरात बसतो कधी ह्या घरात बसतो.
हा इकडं बसले.
आणि आजीनं शिवून आज गौरायांना अनारसे भिजाय घातले तांदूळ. आता आपण अनारसे रेसिपी तुम्हाला दाखवू आमची.
हा.
अनारसे चार दिवस भिजून द्यायचं तांदूळ आणि चौथ्या दिवशी मग काढून पाण्यात ही घालतो आम्ही पांगवायला, गुळाचे अनारसे बनवतो.
हम्म.
किती घातले तो?
दोन झाले.
अर्धाच किलो घातले.
ती गल्लास काय बारीक येतोय बाद त्या दिवशी किती झाला?
हम्म.
काय माहित आता मी कुठला घालतो, मोठा ग्लास घातला का त्याचं मग एक किलो आहे ते पाव अर्धा किलोचा ग्लास आहे, मला वाटलं छोटं ग्लास घातल्यात काय.
हा.
हो का आज असं बाळ लाडाला आलंय आमचं.
मग असं आला जवळ.
आणि बाळाला ना नुसतं येड्यावानी करते, केस पण वाढवल्यात, श्रावण महिना आहे कापलीच नाहीत, आता गणपतीला कापायची आहे ना रे.
मी नाही कापून देणार.
हा केस वाढवायच्यात आणि इथं इन्या घालायच्या, तिकडे एक विणी इकडे एक विणी शाळेत जाताना त्याची घालायची. आजी आता दीदीची घालती, दादाची पण घालील, इकडे एक घालील इकडे एक घालील. अजून काय काय करायचं आपल्याला गौरायांना?
उठून बस की बाळा, उठून बस.
अनारसे बनवायची,
अजून गौरायांना ही आणायचंय.
डेकोरेशनचं सामान आणायचंय, अनारसे बनवायच्यात, लाडू बनवायच्यात, रव्याचे लाडू, कळीचे लाडू, आणखीन काय बनवायचंय आपल्याला दादा? आणखीन ही बनवायचंय
अशी चकली.
चकली बनवायची. चकली आता वेगळ्या पद्धतीची बनवणार
दादा लई
मला
आहे,
चकली आवडली हाय ना?
आवडते चकली.
चण्याच्या डाळीची आणि तांदळाच्या पिठाची अशी चकली बनवणार आहे.
हम्म.
आणि रव्याचे लाडू बनवायच्यात, बुंदीचे लाडू बनवायच्यात आणि साखरपणाची वडी बनवायची, तुम्हाला बघायला भेटेल. म्हणजे आम्हाला दिवसभर काही वेळ नसतो, त्यामुळे आम्ही संध्याकाळचंच बनवतो. ह्या ह्या टायमाच्या पुढं म्हणजे स्वयंपाकी धारा उरकल्या की मग करायचं रोजचं दोन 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 पदार्थ.
काय इकडं बसलाय रुसूबाई.
गप ना ग, काही नको म्हणू माझ्या बाळाला, माझं बाळ अजून छोट आहे.
रुसूबाई
नाही तुला.
आणि बाळाला आमच्या सुपे सुपेला शाळेत टाकायचंय आता, बसमध्ये शाळेत जाणार आहे.
हानेला म्हणतोय.
पप्पा म्हणतात इथं नाही शाळेत जात तो, मग बसमध्ये टाकायचंय.
होय रुसूबाई.
दादाला एकट्यालाच जावं लागेल मग सुपेच्या शाळेत.
हो का इकडं आजी.
जाणार नाही एकटा?
दिसलं का डोळं त्यात?
हा
डोळं दिसलं का त्यात
तिथं आजी नसत्यात.
कुणाचं?
माझं?
तुझं डोळं दिसतातच की.
कोण कोण होत मग तिथं?
आजी आणि शिव दोघं मिळून स्कूल बस मध्ये शाळेत जाणार आहे, तुम्हाला माहिती आहे का? आजी शिवपशी बसायला जाणार आहे आणि शिवराज शाळा शिकायला जाणार आहे.
दोघं कशाला?
म्हणून आज शिवला येडा आलाय.
तिथं
आता तिथं गेलं ना कुणालाच नाही बसून देत बरं का, ना मम्मीला ना पप्पाला ना आजीला, सगळ्यांना करतात, हाकलून देतात.
तिथं
पण शिव लय हुशार झालाय आमच्या दादाला आजीला देत्याला हाकलून, म्हणत्याला पळा बाहेर पळा बाहेर.
हा दादाला घेते वर्गात आणि आजीला लावते लावून.
आता तसंच शाळेत घालणार आहे. आता दिवस उन्हाळा झाला ना
तो का आता तुम्हाला तुम्ही सांगा शिवला एवढी खेळणी तो हो का?
तरी शिव पाय सरळ ठेव,
त्याचे आहेत का व्यवस्थित पण तिकडे चार
हो का एवढी एवढी तो का तिकडे ताप देतोय मम्मीला.
अंधारात ठेवू, पाय सरळ ठेव नीट बस.
हो का ही थार आहे, ही गाडी, ही तर किती खेळणी खाली पण आहेत अजून, न्यायच्या पण खाली आहेत अजून.
त्याला नुसती जेसीबी ट्रॅक्टर लागतो.
बायले काय?
आणि बाहेर आहे.
आणि मोठी मम्मीने पण आणल्यात अजून, त्याच्या मोठी मम्मीने पण त्याला खेळणी घेतल्यात अजून.
आणि तुम्हाला आमचं घर दाखवते जरा वाईट.
ह्या घरातली फरशी नाही लई खराब झाली, ह्या फरशा लगेच खराब होते. तर तिथं आम्ही थोडे दिवस स्वयंपाक केलेला त्यामुळे तिथं झाली खराब.
कच्च निघाली ग, खराब नाही झाली,
हम्म
हा ना,
कच गेली घासून घासून.
घासून नाही ती गरम ह्यानं त्या फरशीची वाट लागते, चकाचक फरशी आहे
आणि हो का असं इकडून इकडून डोर आहे इकडं, सो इकडं
मी तर शिवाजीची फेम मीच आणली आहे, मला लई आवडली म्हणून.
दाखवलेली का आपण व्हिडिओ मध्ये?
हा, आता श्रीकृष्णाची शिवाजी महाराज तिथं पण आहे. आता एक श्रीकृष्णाची मोठी मूर्ती घ्यायची, एवढी एवढी तरी उभी राहिलेली घ्यायची.
हा गौरायांना मांडाय किती छान वाटत.
हम्म, पण ते जायलाच पुढं भेटत नाही, दिवसभर गुरांकडे, संध्याकाळी आला की अंधारच पडतो, सकाळचं जास्त उरकतच नाही.
आणि
आणि लाडक्या बहिणीचे पैसे काय जमा झाल्यात का नाही बघितलंच नाही.
मम्मी
मेसेज आलाय म्हणून.
आणि इकडं शिवाजी महाराजांची फ्रेम आहे, इकडं शिवचं सामान आहे, इकडं ही आहे.
लाईट तू लगेच बंद करते तर लावले.
कशाची? शिव काय म्हणतोय ऐका काय?
समोर नव्हतं गणपती होता आपल्याला, तिथं लावलं होतं, तू लगेच बंद केली.
हा
आता नाही करायची, आता चालूच ठेवायची. लय लाइटिंग लावणार आहे आता ह्या वर्षी तर. आणि आजीला आणि दोघाला गणपतीचा गुरवच होऊन बसणार होणार आहे घरात.
मागच्या वर्षी किती मोठी माळ आणली.
गणपती पशीच बसायचं, आजी तुला सांभाळायला आणि तू गणपती पशी.
तिकडं कसं करतोय
इथं नाही बसवायचा गणपती ह्या वर्षी, त्या घरात बसवायचा आहे.
ए रुस्की
कुठला
आजीच्या आजीच्या पलीकडच्या घरात, आजीच्या गॅसच्या घरात रे, आपलं देव आहे, देवांपाशी बसवायचं आहे.
कुठल्या
देवघर
देवघरापाशी. आजीला आवडतं देवघरातच, कुठल्या घरात आजीला देव असतील तिथंच आवडतं.
असं कसं. हम्म
आणि शिवराज आता आमचा लय शहाण्यावाने वागायला लागलाय. शिवला काय आणणार आहेत पप्पा माहिती आहे का तुम्हाला?
काय
काय आणणार आहेत रे शिवराज?
तिथं.
किटकॅट. अजून शिवला लय आवडते पेढ, पेढ बी लय आवडते, शिवच्या आवडीचा पदार्थ आहे पेढ.
होय पेढा.
दाखा आजीचं तिकडं काय चाललंय. आजी चष्मा पुसू पुसू घालते नुसता, पाय खाली ठेवून असं काय करतो महाराजारवाणी तो बादशावानी बसतो, बसाय कंबार नाही पुरत, पण तिडी तिडी मारायची लय घाय असते त्याची.
महाराज तो बा शहनशाह.
ती बाबांच्या
आता गौरायांचं चाललंय नियोजन, कशा बसवाव्या कशा बसवाव्या कशा बसवाव्या.
वेगळ्या पद्धतीनं जरा. आता गेल्या वर्षीचा फोटो तुम्हाला टाकला असता, आज मग थंबनेल असला आपण गौरायांचा फोटो.
टाकायचं काय आहे? थंबनेलला नको, शेव व्हिडिओ शेवट दाखवू.
हा मग तसं करू. मग ते फोटो तुम्ही बघा. गेल्या वर्षी आम्ही व्हिडिओचा नव्हता आपलं चालू त्यावेळी चॅनेल, तेव्हा बसवलेल्या गौराया आहेत आम्ही.
हम्म.
कशा बसवल्या ह्या वर्षी जरा वेगळ्या पद्धतीनं बसवायचं प्लॅनिंग आहे, बघू आता.
हात बीत आणणार आहे काय वर्षी?
आणि गौरायांना साड्या शिवच्या मोठ्या मम्मीने घेतल्या त्या दोन साड्या गौरायांना नवीन साड्या.
हा दोन साड्या घेतल्यात.
आणि दादाला चप्पल आणली आहे, कोकल्यान आणलंय, अजून काय रे आणलंय तुला?
मग शिवला कसा गुदू गुदू होतोय. कसली गाडी आणली कसली ते.
तसली गाडी आणली फिरवायची. आणि सँडल तर लई छान आणलाय,
नाही म्हणून लय माझा
दाखव
त्याला काय लावलेलं शिव तुला?
Sunday, Monday, Tuesday, Wednesday, Friday, Saturday,
मोठ्याने म्हणा.
Sunday, Monday, Tuesday, Wednesday,
Sunday, Monday, Tuesday, Wednesday,
सरळ बसून म्हणून
हाताची घडी,
हाताची घडी घालायची.
Wednesday, Thursday, Friday, Saturday,
Thursday, Friday, <laughs> असं काय करतोय, Saturday, Sunday.
असं म्हणतात का?
Sunday.
आणि ती हा
आणि दिव्याचं काय गाणं म्हणायला लावलंय ती म्हण बर,
दिव्याधिपत्का
कानी कुंडल
तू नको मध्ये सांगू,
कांदी कान कांदी कुंड दिव्या पाहून नमस्कार.
त्याला नाही येत. मोती
दिवा दीपका माझ्या आईवडिलांचा
तसं नाही.
तसं नाही बाळा.
तू शांत बस, त्याचं उद्या त्याचा उद्या ना, थांब ना, त्याचं उद्या.
अगं मागाशी मी थोडस म्हणलं तर ते अख्खं म्हणला.
हा पुढं म्हण.
दिव्या दीपका माझ्या आईवडिलांचा
कानी
उजेड पडला.
नाही
उजय पल्ला उजय पल्ला तुळशी पशी बालची लक्ष्मी आता तेवढंच.
तुम्ही गप्प बसताना दोघे पण तेवढंच येतोय असं नाही.
असं आहे ती म्हण माय तू म्हण.
नाही त्याचं त्याला येऊ दे, त्याच्या बुद्धीनं त्यानं चार आवळी म्हणल्या तरी थोडे दिवस शाळेत जातोय, ती लय मोठं झालं येईल त्याला, तो काही लय मोठा नाही झाला.
पण त्याला तरी नको बाई यायला.
तुम्हाला येतेच की मग तुम्ही काय म्हणून दाखवणार का त्याला पूर्ण? सरळ बस रे शिव आणि नाव सांग संपूर्ण, तू शाळेत कसं सांगतो ते नीट सांग.
हा माझे नाव बसलं हाताची घडी.
माझे नाव माझे नाव माझे नाव शिला सतीश मुक्काम पोस्ट तालुका दौंड, जिल्हा पुणे, तंगवाय भारत महाराष्ट्र राजा.
हाताची घडी.
असं नाही बोलावं, निहार सांगावं.
काल मॅडमला तसं सांगितलं का नाही?
आणि शाळेत काय असतं जेवाय तुम्हाला शिवराज?
पिवळा भात आणि लापशी.
आणि हरभरे
हरभरा नव्हतं आम्ही गेल्यापासून.
नव्हतं वय?
वरण भात.
अयो मग तुला आवडतो का पिवळा भात?
त्याला वरण भात आवडतच नाही त्याला नुसतं.
आवडतो की गो, सगळं खाऊन घेतो मी.
आणि भेंडी आणली ना आपण, भेंडी आता उद्या डब्याला शाळेत गेलं तर सरळ बस. उद्या पण शाळेला सुट्टी आहे, शनिवार आहे, आणि परवा पण सुट्टी आहे, रविवार आहे, डायरेक्ट सोमवार आहे.
हा उद्या शनिवार आहे.
आता दोन दिवस भेंडी घरीच खायची. शिवला रोज भेंडी खायला आवडते आहे ना रे शिव?
हा हा.
लय आवडते ना? मग असं आमचा शिव हुशार आहे,
असं नाही करायचं बाळा.
हा.
कधीतरी करतो येड्यावाने बघा.
मग काय
मला त्याच्यावर बसायचं.
नाही शिव तसं नाही.
म्हणून का शिव असा सारखा पसारा काढत राहतो, चालत सारखंच फुटाणं चालू असतो, त्याला करमत नाही नाही पसारा केल्यावर
सारखं चालू.
हम्म. हो का आता असं कोण बसतं का?
सारखं जाती फेकतो जाती फेकतो आहे ना दादा?
बादशाह आहे का काय?
सारखं चालू असतं फुटाणं त्याला.
मी कसं बुंदी.
सगळं सोप्याचं क- हे काढतं कुठं उशा बिशा इकडं तिकडं घे, खेळतं खेळतं परत
घसरगुंडी आहे का ती?
ऐक बुंदी.
देतं टाकून जातं निघून.
आपण जोडायचं.
कंटिन्यूच उचापती चालू असते त्या. जेवण करायचं. आज जेवाय बनवली गौरी शेंग, मसाली भात आणि बाजरीच्या भाकरी.
भात भाकरी.
असा आजचा मेनू आहे आमचा. आता आज कोणवार आहे?
आमच्या शाळेत मसाल आमच्या शाळेत मसाल भात असतात की.
शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवारी असत्यात होय. मग तुम्ही खाता का?
हम्म.
नाही.
नाही खात होय.
मसाले भात खात नाही का दादा?
नाही.
त्याला पिवळा भात आवडतो, पिवळा भात कळतो त्याला, त्याच्यामुळे ते म्हणतो मसाले भात आवडत.
हम्म, पिवळा भात आवडतो त्याला.
हम्म.
हम्म.
अजून काय?
बघा.
काय नाही, आता गौरायांचं सामान कधी आणायचं, कुठं आणायचं, कसं बनवायचं ह्याचं जाऊ दे.
दाखव ना डब्यामधलं सामान आपलं.
आता आल्यातच की गौराया, मग दाखवू की.
डब्यामधलं सामान दाखव.
बरं आण, यांची इच्छाच आहे तर दाखवू. असं घाणेरड्यावानी करतात
काय इकडं? हो का, आता मम्मी शिवराजला म्हणते असं येड्यागत करते का, तो पाया पडतोय खाली.
का करतात का सांगतो, असं घाणेरड्यावानी वागतात का छोट्या बाळांना? तू हुशार बाळ आहे ना, गंध बाळ आहे का माझं? हुशार मुलगा आहे का नाही? व्हिडिओतले तुझे मित्र मैत्रिणी
हो का, इथं गौरायांची ज्वेलरी.
पाहिजे गौराई आणायला
आणि
काही ना.
लागतं.
अजून माझ्या पर्समध्ये पण आहे.
हा ना, काही असं आहे, हे आपल्या गौरीला घालायचं हे असं आहे. आणि हे ना लक्ष्मीचं आपलं मार्गशीर्ष महिन्यातल्या उपासाला आणलंय, हे उपवास धरतो त्याला.
हम्म. उपासाला आणलेलं इथे.
आणि हे आहे ना, हे घालायचं गौरीला एका.
हो का, इकडं ही
आणि हे ना असं पोटाला बांधतो,
कंबरपट्टा.
कंबरपट्टा.
कंबर पट्टा आहे गौरीच्या. त्याची डिझाईन लई भारी आहे. शिवच्या मावशीनं घेऊन दिले. शिवचे पप्पा गेले ते गौराई आणाय पहिल्या वर्षी तेव्हा सीमा मावशीनं.
किती छान आहे डिझाईन.
आणि हे हे दुसऱ्या गौराईचं आहे.
अजून हे पण आहे ना.
आणि एकलं एक लक्ष्मी हार आणि एक एक हे आहे.
अजून
आणि हे असली पण, हे पण गळ्यातलं, म्हणजे एका गौरीला एवढं दागिने असतात आमच्यात.
हा
आणि असले एक पिन आमच्या म्हणजे शिवच्या आंटीकडे बारक्या तिच्याकडून आणतो म्हणून, आणि गौराई झाल्यावर तिला देऊन टाकतो.
अजून काय आहे?
आणि आणि म्हणते पण तो ही वरती घालायला असतं.
हा हो हो, ख्याचे हो ख्याची जोडी त्याच्यात आहे.
एका गौराईला हे दा हे दागिने थांब ना शिव.
हो का, असं ती पण दोन आणि ही पण असं.
आणि हे एक आहे, हे असं एका गौराईचं.
हो का,
आणि ह्यातलं मोठं गळ्यातलं कपाटात आहे.
दोन दोन. हा
शंभूकला आहे घालायचं घालायचं.
हा ना रे, मला येतच नाही
हा, तुला कृष्णा बनवला तर घालाय पाहिजे होतं.
तुम्हाला दाखवते. आता हे ठेवलेलं हे काढावंच लागणार आहे,
त्याचं ते ठेवलं बी नाही आज आपण.
हम्म.
पण त्याला दिदीनं काढलं आता म्हणलेलं निवांत काढू असंच ठेवलेलं. आणि हो का, ह्या एक लक्ष्मी हार आहे, लक्ष्म्यांना लक्ष्मी हार आहे.
आणि सगळ्या गाव एका गौरीला एवढा
हा, एका एका गौराईला एवढं एवढं.
एवढं.
आणि ही एक कंबरपट्टा आहे, दोन गौरायांचं दोन आहेत.
बघू.
आणि हे डोक्याचं मुकुट आहेत,
हा मुकुट
काही असे आहेत मुकुट
गणपतीला घालत्यात.
गणपतीला नाही गौरायांना घालतात.
गणपतीला नाही घालून.
हो का, हे दोन आहेत असे. अरे ती नको घालू, तू काय पोरगी काय?
खूप छान वाजत ही.
आणि ही लक्ष्मीचं आहे. हे दोन गजरे आहेत आपले गौरायांना लावायचे.
घाल घाल ग पोरगी.
आणि हे हा एक
नाही
मुलगी
हार आणि हा एक हार पण गौरायांनाच घालतो आम्ही.
घालतो.
दोन्ही हार गौरायांनाच. गौरायांना गळ्यात घालायचं दागिनं लय आहेत, पण मला लय वाटतं असं होतं त्यांना घालायला म्हणून मी मला वाटतं घ्यावं होतं घ्यावं होतं.
अजून आणायला लागतं.
अरे पिना लागत्याला आपल्याला ते आता जवळ आल्यात गौरा, एकच नथ आहे दुसरी नथ पुढे गेली.
लय
मग
आपल्या जर वर्षी न आणायला लागती.
गेल्या वर्षी पण आणलेलं, शिवचं पप्पा कामाला चाललेलं तरी आणायला लावलेलं, मग म्हणलं जा कामाला, मग थांबलं जरा वेळ घेऊन आलं.
आणि अजून पॅकिंग लय लय ह्या ह्या वर्षी ह्या वर्षी लय व्हिडिओ आहेत.
हा हो का इथं एक नथ आहे तरी म्हणते दोन नथी होते. हा का
छान एकसारखे आहेत ना.
हम्म, काय गेल्या वर्षी आणल्यात. त्याचा एक मणी पडलेला दिसतोय.
हा तर असं आहे.
पप्पाने आणले.
हा ठेवा थांब.
मागच्या वर्षी ह्या वर्षी काय आपलं.
या या आणले.
काय हे गळ्यातले वरती घालायचं. आता बघू ना मी परत गौरायांच्या ह्याच्यात जर गेली ना बाहेर कुठं तर आणीन ना अजून.
हा हे लय छान आहे.
ते देव बाप्पाचा हार आहेत घेतलाय बाळा.
मला याच्यामधलं ही आवडतं, ही सगळंच आवडतं तसं म्हणायला गेलं.
गणपतीचं आहे ते.
ही मला ना ह्या सगळ्या दागिन्यांत ही लक्ष्मी हार लय आवडलाय.
हम्म.
चक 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 करतेच नाही. लक्ष्मींची चित्र असतात म्हणून त्याला लक्ष्मी हार म्हणतात, आणि ह्याला काय म्हणतात मला नाही माहिती.
गळ्यातलं.
गळ्यातलं म्हणतात पण त्याला काहीतरी नाव असेल की. हा एक लक्ष्मी हार आहे.
हम्म.
ही पहिल्या वर्षी गौराय बसवल्या तेव्हाच मी आणलेलं. आणि हे गळ्यातलं पण मी याचं आणलेलं ते दोन्हीकडं.
हे मोठं आणि ते छोटं वरच.
हा हे असं आहे.
अरे दादा, तो ऐकत कसा नाही?
हो कसा असतो प्रिन्स.
हा का हे पण छान आहेत.
<laughs>
अशी मीच आणलेली. माझ्या डोक्यात आहे आता ते मोठ्या मोठ्या वाट्यांची नसतात का गळ्यातली, तसली आणायच्यात.
हा हा हा
त्या दिवशी आलं तर दारावरती म्हणजे त्या ब टोपल्यात घेऊन विकाय येतात, त्यांना विचारलं पण त्यांच्याकडे एकच होतं, डबल नव्हतं ना काही असं कमरेला बांधायचं.
लय भारी. माझी मम्मी मला वापरून नाही तोड म्हणून मला दुसरं आणलं या.
हा ना.
ही गालवांदे बाबा, ही गालवांदे मला मला
असं आपलं
गौराई नाही ती.
त्याला शिवला लय भे भीती वाटते बरं का गौरायांची, शिवलय भीतो.
हो इकडे वात गुतलेत.
हा काय असं आपलं मला ही कंबरपट्ट्याची डिझाईन आणल्यापासूनच लय आवडली. इकडची साखळी गेली तुटून, आता दोरा लावावा लागेल बांधताना.
मामा ए तुता तुताला ता
छान आहे.
लय छान आहे, लय मस्त दिसतंय बांधल्यावर.
मामा
तर मी तुम्हाला यंदा आता बसू यंदा ना असं हा साड्या ही एकटीनंच नेसवलेलं मला येतात.
हम्म. मागच्या वर्षी मम्मीने एकटीनं बसवलेलं ना.
कुणाला बोलवाय धरू लागाय म्हणलं तर ज्यांना त्यांना म्हणायचं आमचे काम असतात, आमचे काम असतात, याच्यापेक्षा माझे मी एकटीच बसवते. आणि ह्या वर्षी तर आदल्या दिवशी सगळी तयारी करणार आहे आणि मग दुसऱ्या दिवशी नुसता गावराय मांडणार आहे.
झाला काही लिहाव.
बोल.
शुगर झाला का व्हिडिओ?
जायचंय आता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक
लाईक
लाईक करा
करा, चॅनेलला न नीट सांग, चॅनेलला नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा.
करा, कमेंट करा, चॅनलला नवीन. Bye bye
Bye bye.
Bye bye
आणि कमेंट करायला विसरू नका.
दादा विसरला का?
बाय बाय म्हण दादा.
बाय बाय.
आमचा व्हिडिओ गौरायांचा कसा वाटला नक्की बघा, सांग
गौरायांचा नाही आमची ही बघा की मागच्या वर्षीच्या गौराया कशा वाटल्या ते नक्की सांगा.
ते नक्की बघा आणि.
याच्या.